माझी माल्या असायची आणि ह्या गल्ले त्यांनी खाली ठेवून गेला.
त्या कागद पेन घे, मी सांगतो तसे एक सामान घे तू. हा, सामान. कागद आहे तुझ्याकडे? ते घाण आहे पायाखाली जरा बाजूला होऊ दे.
खाली बघा.
कागद घे, पेन घे.
हे आता पायपाचं काम पटापट होईल ना. ही माणसं पागल माणसं आपटायचं.
मी त्यांना पहिला सांगितलं आहे, मी जर घाण केली तर मी पळून जाईन, असं ठेवून देईन.
नाही ते काय चल बरी.
नमस्कार, मी लियाकत देशमुख, आयशा प्लाझा फॅमिली मॉलला राहतो. आमच्या पार्किंगला आज सकाळी 6:30 वाजता टू व्हीलर गाड्यांना सडन आग लागलेली. त्यापैकी दोन गाड्या एकदम खाक झाल्या आणि दुसऱ्या तीन तीन गाड्याला अर्धवट आग लावून तसे पडलेलं आहे. कशाबद्दल आग लागली, कशा त्याचं काय कारण आहे, काय नाही, ते काय लक्षात आलेलं नाही आहे. पण आग लागलेली आहे आणि हे सर्व आमचं नुकसान झालेलं आहे.